आता दुधाच्या सरासरी माझा आहे का नाही एकशे तीस एकशे चाळीस म्हशी कंटिन्यू चालू असतात आणि बाकीच्या म्हशी आहे का नाही वेन चालू असते माझी.
हम्म.
टोटल माझ्या एकशे ऐंशी म्हशी मोठ्या म्हशी आहेत त्या.
बर. हम्म.
आणि यांच्यामध्ये कसं असतं माहिती आहे का, कोण आता समजा ही म्हस गा बाबा गाभण आहे, आटाय झाले, दुसऱ्या माझ्या चार म्हशी येल झाले. प्रत्येक महिन्यात माझ्या साधारण आठ नऊ आठ नऊ म्हशी येत असतात. का तर मी प्रत्येक एक महिन्याला तीनशे पासष्ट दिवसामध्ये पहिल्या एक तारखेला दहा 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 म्हशी टाकत गेलेलो आहे.
बर.
त्यामुळं माझी नव्याण्णव टक्के एक बाराशे तेराशे लिटर दूध आहे का नाही कुठंच जात नाही. आज मी साडे सोळाशे सतराशे लिटरवरती आहेच.
बर. आता किती चालूला?
सतराशे लिटर दूध आहे आपलं दोन्ही टायमाचं, दोन्ही टायमाचं मिळून.
बर बर बर.
आणि तिकडं काय सेलचा धंदाही माझा मोठाच आहे. जशी शेतकऱ्याची रिक्वायरमेंट आहे, लोकांची फसवणूक व्हायला लागली, त्या हिशोबाने मी काय करतो, शेतकऱ्याची रिक्वायरमेंट आली बाबा आम्हाला म्हशी पाहिजेत पाटील साहेब तुमच्याकडं, तर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन बी चांगल्या पद्धतीने आपण मार्गदर्शन बी देतो.
हम्म.
आज बरेच गोटे मी ह्या आपल्या सांगोल सांगोल तालुक्यामध्ये म्हणा, सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणा, सांगली जिल्ह्यामध्ये म्हणा, सर्व जवळजवळ एक पस्तीस चाळीस गोटे मी माझ्या मार्गदर्शनाखाली स्टेडियम तयार केलेला आहे.
हम्म. हम्म. मंडळी, सध्या आपण आलोय सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मोरा म्हशीच्या फार्मवरती. तर हा आहे दोनशे ऐंशी मोरा म्हशींचा फार्म आहे. तर दोन हजार बावीसला पाच म्हशीपासून या शेतकऱ्याने सुरुवात केली होती फार्मची. तर तब्बल आज यांच्याकडे दोनशे ऐंशी मोरा म्हशी आहेत. तर लहान मोठे मिळून सगळ्या दोनशे ऐंशी मोरा म्हशी आहेत आणि यांचं संकलन रोजचं सोळाशे ते सतराशे लिटर एवढं रोजचं दुधाचं संकलन आहे. तर एकंदरीत संपूर्ण माहिती व मुलाखत आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. तर व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर मग भेटूया त्यांना आणि त्यांच्याशी चर्चा करूया, कशा प्रकारे यांनी सुरुवात केली होती आणि इथपर्यंतचा प्रवास कसा होता याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवरती.
नमस्कार,
तर तुमचा एकदा परिचय करून द्या ना.
मी परमेश्वर अशोक धुरे पाटील, श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म सांगोला. एक वझरे खेडेगाव, छोटंसं खेडेगाव आहे, त्याच्यामध्ये आपला हा मोठा दूध उत्पादकचा बिझनेस आहे.
तर कसा प्रवास होता आम्हाला सांगायला का? दोन हजार बावीसला तुम्ही सुरुवात केली होती.
दोन हजार बावीस दोन हजार एकवीस एंडिंग म्हणजे दोन हजार बावीसला तब्बल मी पाच म्हशी घेऊन आलो.
हम्म, हम्म.
पहिल्या पाच म्हशी आणल्या आणि एका आठवड्यानंतर दोन आणल्या, परत एका आठवड्यानंतर पाच आणल्या, अशा बारा म्हशीवरती मी काम केलं पहिल्यांदा.
बरं. हम्म. बरं, बरं.
बारा म्हशीवरती आपण एक महिनाभर थांबलो आणि एक महिन्याच्या नंतर किती पैसे राहतात आपल्याला, किती शिल्लक होते त्या टायमाला मला वाटते दोन हजार बावीस काळी मला साधारण आहे का नाही बारा म्हशी मागं एक लाख सव्वीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर हजार रुपये निव्वळ नफा राहिला होता, खर्च वजावट करून.
हम्म. बरं, बरं.
मग व्यवसायामध्ये मग तिथून काय केलं परत मी असं केलं की मागल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेच, आपण पहिलं फायबर त्या दावणीवरती आपण काम केलं होतं, सेंट्रिकच्या दावणीवरती.
म्हशीचा व्यवसाय, दूध व्यवसाय. हम्म. हो, हो. हां, हां, हां. हम्म.
आज बघा एवढा मोठा गोठा, हे सर्व गो गोष्टी त्या घडवत आलो, कष्टाचे बळ भेटलं आपल्याला सर्वांचं.
हम्म, हम्म. बरं, आता बरोबर, नक्कीच नक्कीच.
हम्म
तर आता पाच म्हशीपासून तुम्ही सुरुवात केली होती आणि तिथून परत हळूहळू हळू तुम्ही इथपर्यंत आलेला आहे.
हा आलेलो आहे.
तर आता सध्याला ह्यामध्ये दुधाच्या म्हशी किती आहेत तुमच्याकडे?
आता दुधाच्या सरासरी माझा आहे का नाही एकशे तीस एकशे चाळीस म्हशी कंटिन्यू चालू असतात आणि बाकीच्या म्हशी आहे का नाही वेन चालू असते माझी.
हम्म.
टोटल माझ्या एकशे ऐंशी म्हशी मोठ्या म्हशी आहेत त्या.
बर. हम्म.
आणि यांच्यामध्ये कसं असतं माहिती आहे का, कोण आता समजा ही म्हस गा बाबा गाभण आहे, आटाय झाले, दुसऱ्या माझ्या चार म्हशी येल झाले.
प्रत्येक महिन्यात माझ्या साधारण आठ नऊ आठ नऊ म्हशी येत असतात. का तर मी प्रत्येक एक महिन्याला तीनशे पासष्ट दिवसामध्ये पहिल्या एक तारखेला दहा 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 म्हशी टाकत गेलेलो आहे.
बर
त्यामुळं माझी नव्याण्णव टक्के एक बाराशे तेराशे लिटर दूध आहे का नाही कुठंच जात नाही. आज मी साडे सोळाशे सतराशे लिटरवरती आहेच.
बर आता किती चालूला?
सतराशे लिटर दूध आहे आपलं दोन्ही टायमाचं, दोन्ही टायमाचं मिळून.
बर बर बर
आणि तिकडं काय सेलचा धंदाही माझा मोठाच आहे. जशी शेतकऱ्याची रिक्वायरमेंट आहे, लोकांची फसवणूक व्हायला लागली, त्या हिशोबाने मी काय करतो, शेतकऱ्याची रिक्वायरमेंट आली बाबा आम्हाला म्हशी पाहिजेत पाटील साहेब तुमच्याकडं, तर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन बी चांगल्या पद्धतीने आपण मार्गदर्शन बी देतो.
हम्म
आज बरेच गोटे मी ह्या आपल्या सांगोल सांगोल तालुक्यामध्ये म्हणा, सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणा, सांगली जिल्ह्यामध्ये म्हणा, सर्व जवळजवळ एक पस्तीस चाळीस गोटे मी माझ्या मार्गदर्शनाखाली स्टेडियम तयार केलेला आहे.
हम्म हम्म बर बर बर
हां, म्हणजे कसं आहे, आज यंग पिढी आहे साहेब, आम्हाला तुमच्याकडे शिकायचं आहे.
बरोबर आहे.
आज नागपूरचे माझ्याकडे एक पाच सहा जण पोरं आली होती ट्रेनिंगसाठी, एक महिना ट्रेनिंग त्यांना दिलं होतं मी. असू द्या म्हटलं, तुम्हाला जसं शिकायचं जिथं काय कळत नसेल तिथं मला शंभर टक्के विचारा.
बर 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 नक्कीच.
बरं, ह्याचं काय ग्रंथ लिहून ठेवलेलं नाही आहे कोणी, प्रॅक्टिकली अभ्यास करत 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 गेल्यानंतर ह्याचा अभ्यास परिपाठ झालेला आहे.
नाही नाही नाही.
अनेक लोकांचा खरेदी विक्रीचा व्यवसाय मोठमोठे आहेत, लोक फक्त आणायचे आणि विकायचं, तसं नाही आपल्याकडं.
बर.
आपल्याकडं टोटल आपण दोनशे म्हशीवरती काम करतोय आणि मग शेतकऱ्याला गायडन्स देऊन आपण चांगल्या पद्धतीने त्या ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये उतरायला होतोय आपण.
हम्म. तर आता इतर शेतकऱ्यांना सुद्धा तुम्ही मार्गदर्शन करताय म्हणता, मग अं, म्हणजे तुम्ही खरेदी विक्रीचा सुद्धा व्यवसाय करताय कसं म्हणजे?
करतोय करतोय. कसं आहे माहिती आहे का, खरेदी विक्रीचा व्यवसाय मला एवढं करत असताना ह्याचा चारा मॅनेजमेंट ही सकाळी मला अकरा वाजते.
हां
खरेदी विक्रीचं करायचं माझं कसं काय काय झालं की माझ्या आसपासची गावाच्या आसपासची तालुक्यातली परी पलीकडच्या तालुक्यातली यूट्यूबवर आल्यामुळं या लोकांना महाराष्ट्रातला एखादा व्यक्ती वर जावावा, ह्याच्याकडं आपल्याला चांगलं मिळावं म्हणून ती मला थोडंसं त्याच्यामध्ये काम करणं मला भाग पडलं.
हां बरोबर. हम्म, हम्म.
पण ओव्हरलोडही मला लोड आहे सध्या, इकडचं मला बघायचं तिकडचं बघायचं, शेतकऱ्याला संवाद करायचा, पण त्या गोष्टीला मी न टाळाटाळ करता शेतकऱ्याला फक्त काय वेळेवरती या वेळेवरती आपण मग मार्गदर्शन करू.
बरोबर.
एखाद्याला खरंच बाबा हे शिकायचं असेल तर त्या गोष्टीला आपण पुढं परिपाठ देऊन पुढं जाऊया.
हम्म. म्हणजे म्हणजे मूळ व्यवसाय तुमचा आता दूध व्यवसाय होता, पण खरेदी विक्रीचा व्यवसाय तुम्हाला शेतकऱ्याच्या मागणीमुळे तुम्हाला करावा लागला.
दूध दूध व्यवसायाचा आपला करावा लागला. मग ती काय शेतकरी म्हणाले, साहेब तुम्ही चांगल्या म्हशी एवढ्या मोठ्या मोठ्या म्हशी आणते द्या, आम्ही अनेक लोकांपाशी गेलो, इकडे गेलो तिकडे गेलो, इकडे फिरलो तिकडे फिरलो, म्हशी काय आम्हाला क्वालिटीच्या मिळत नाही. आता तिकडच्याही म्हशी आलेल्या तुम्ही बघितलेल्या आहेत, ती बी आपण मार्गदर्शन लोकांना दाखवूया आपण. पण हे काम करत असताना ह्याच्यामध्ये मूड आणि नाद ही बी पाहिजे.
बरोबर, बघूया. बरोबर आहे. हां
नाद गेला वाया नाही गेला अशा गोष्टी काय घडू नये.
बरोबर आहे. हां
पण त्या गोष्टीला कसं आहे, मोठं भांडवल लागणार आहे, ह्याला थोडंसं मार्गदर्शनाखाली व्यवस्थित गायडन्स देऊन गोटा तयार करायचं म्हणलं तर दहा दिवसामध्ये होतोय, होयाचं काय अडचण नाही. बारीक बारीक गोष्टी आहेत ते शिकायला लागणार आहेत, पूर्णपणे शिकलं पाहिजे.
बरोबर आहे.
म्हस कुठल्या क्वालिटीची भरली पाहिजे, ह्याच्यामध्ये पाच सहा प्रकार आहेत.
हम्म.
गुजरातची म्हस आहे, हरियाणाची म्हस आहे, परत तुम्हाला सांगतो पंजाबची आहे, दिल्लीची आहे, एम पीची आहेत. अशा सर्व म्हशी कुठं बी तिथे विकायला यायला लागलेल्या बाजार बाजार मार्केट मार्केटमध्ये.
बरोबर. हम्म, हम्म.
पण मुरा नसल खरेदी करत असताना चांगल्या पद्धतीने म्हस मोठी पाहिजे, हाईटला पाहिजे, शिंग बारीक पाहिजे, थोडंसं त्याच्यामध्ये थोडं आपण चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे.
नक्कीच.
तिची कॅपॅसिटी काय आहे दुधाची तीही बघितलं पाहिजे.
हम्म, हम्म. ओके, मग आणि आता सध्याला तुमच्या गोट्यावर नियोजन कसं असतं थोडक्यात सांगाल का मला?
नियोजन म्हणजे काय, साडेतीनला गोठा चालू होतो आपला, पहाटे साडेतीनला चालू होतो आणि दिवसा साडेतीनला, चोवीस तासाचं माझं रोटेशन सांगतो मी तुम्हाला.
पहाट. हां.
पहाटे तीन वाजता साडेतीन वाजता गोठा चालू होतो, चारा टाकणे, चंदी टाकणे आणि शान वडणे, या तीन गोष्टी झाल्या का परत लगेच शेण वडणे.
हां.
आता शेण वडायचं चालूच आहे पाठीमागं, साडेतीन वाजले टायमिंग कधी बी राईट बघू द्या, काय अडचण नाही.
हो, चालूच आहे. हां, हां. हां.
आणि ह्या सर्व गोष्टी बरोबर सव्वा पाचला दूध काढायला बसायचं.
बर.
सव्वा पाच वाजल्यापासून साडेसात वाजेपर्यंत दूध चालू राहतात. का तर प-, सतराशे लिटर दूध काढायचं सोपी गोष्ट नाही.
हम्म. बरोबर.
आज भैया लोक तुम्ही बघितले असेल, दहा बारा जण भैया लोक आहेत माझ्याकडे, ह्या गोष्टीत त्यांना काम करत साडेआठ वाजता कंपल्सरी म्हशीला दावणीत पाणी पडलंच पाहिजे.
हो, हो. बर, बर.
कंटिन्यूस टायमिंग मागं पुढं झाले, लाईट गेले, ही गेले, ही कारणं देत बसाय. त्यासाठी आपण आहे का नाही दोन लाख ऐंशी हजार लिटरची टाकी बनवलेली आहे.
बर, बरोबर.
पण म्हशीला टायमावर पाणी भेटलं पाहिजे आणि म्हस पाणी पिऊन विश्रांती काळामध्ये ती बसली पाहिजे.
बरोबर.
ही माझं तीन वाजल्यापासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत रोटेशन.
रोटेशन.
तसंच दिवसा आता साडेतीनला चालू झाला, चालू झाला.
बर, बर, बर. साडेतीनला आता चालू झालंय बघा. हां.
आता चारा का टाकला पोराने तुम्ही समोर बघितले, पुढं चंदी टाकली बघितले, राशन जी काय असेल ते टाकले, शान वडाय चालू आहे.
हो, हो. संधी टाकली. हम्म.
आता तासभर पोरं काय पंधरा वीस मिनिटं बसतात, स-, सव्वा पाचला धाराला बसतात.
दाराला चालू झालं.
तसंच संध्याकाळी परत तेच टायमिंग.
तेच. हम्म, हम्म.
टायमिंगमध्ये म्हस जेवढी विश्रांती देचाल तेवढी बकेट बाहेर काढणार आहे दुधाची.
बरोबर आहे.
मग कोण तर आलं उठवून गेलं बघायला जायचं आहे मला, हे दुपारी तुम्हाला जर माझा गोठा बघायचा असेल तर सकाळी दहाच्या आतमध्ये आणि साडेतीनच्या नंतर.
हम्म. हम्म. बरं, बरं, बरं.
हां, दुपारी या, तुम्हाला बाबा ठीक आहे गोठा बघू आपण नंतर, आपल्याला फक्त प्रश्न करायचे उत्तर द्यायचे तुम्ही, ह्या गोष्टीला आपण चर्चेसत्राला आपण बसू शकतो, काय अडचण नाही. तुम्ही कधीही या, शेतकरी लोकांनी कधी बी या चर्चासत्राला बसू आपण, काय नाही.
हम्म, हम्म.
पण दुपारच्या वेळेत जर आलं तर गो डिस्टर्बपणा होतो का तर एक नाही आहे ना, ह्या गोष्टी आहेत.
बरोबर, डिस्टर्ब होतं हे, बरोबर. हां, बरोबर आहे.
हां, तिकडं म्हशी असेल तर तिकडच्या सेलच्या म्हशी आपण बघू शकतो कधी बी, काय अडचण नाही.
बरोबर.
पण घरच्या गोट्याचं व्यवस्थापन आहे ह्याच्यामध्ये माझं टायमाचं बंधन आहे. सकाळी दहा साडे दहा वाजेपर्यंत आलं तर ठीक आहे, चालू असतो गोटा, आपण बघू शकतो.
बरोबर.
पण साडेतीनच्या नंतर एकदा मधीच्या टायमाला आला तुम्ही चर्चासत्र आपण बसूया टायमात आपलं बाकीच्या गोष्टी.
साधारण एका म्हशीला तुम्ही चारा किती टाकता दिवसाचा?
दिवसाचा एका टायमाला आपल्याला साधारण नऊ ते दहा किलो चारा. हां, मग त्याच्यामध्ये सुका कुठलाही असो, व-, व-, वल्ला कुठलाही असो, काय अडचण नाही, मुरघास असो किंवा काय बी असो चालतंय, काय अडचण नाही.
एका टायमिंगला? हां. हां, हां.
आणि त्यात गोष्टी काय दुसऱ्या, अं, हरभऱ्याची बुसकाड आहे आपल्याकडं, सोयाबीनचं बुसकाड आहे, परत हा कडबा आहे, तुम्ही तिथे चांगल्या पद्धतीने बघितलं, आणि ऊस आहे आणि नेपीर आहे.
हम्म. हो.
हे पाच गोष्टी मी चांगल्या पद्धतीने मिक्स करतो. आता तुम्ही तिथं बघितलेलं, कुठे बघितलेले कशी मिक्स झालेली आहे, चांगले चांगल्या पद्धतीने समोर उभा राहून भया लोकांकडे मिक्स करून घ्यायचं, हे आपलं काम आहे.
हो, बघितलं आता. हम्म, हम्म, हम्म.
का तर एवढं फील्ड मोठं सांभाळायची सोपी, सोपी गोष्ट नाही आहे.
बरोबर आहे. नाही, नाही, बरोबर आहे.
तर ह्या गोष्टीला थोडंसं मालकानंही ध्यान दिलं पाहिजे.
ध्यान दिलं. आणि खुराकामध्ये काय असतं ह्यांना?
खुराकामध्ये हरभरा चुनी आहे, हरभरा स-, आपलं सरकी पेंड आहे, हरभरा छिलका आहे आणि गहू भुसा, हे चार प्रकार आपल्याकडे असतात.
आणि ते मिक्स एका म्हशी.
न-, नाही, गहू भुसा जे आहे ते आता दावणीत खायला लागलेत, पूर्ण टेस्टिंग मारली का ना पूर्णपणे ती दावण साफ करते.
हो, हो, हो. हां.
हरभरा चुनी आणि सरकी पेंड आणि हरभरा छिलकं म्हणून मिळतं. हे तीन गोष्टीचं काय, दोन किलो सरकी, दीड किलो चुनी आणि अर्धा किलो ती छिलकं, असं चार किलो एका म्हशीला जातं आपलं फील्ड.
हम्म. बरं. नऊ किलो वैरण आणि तीन किलो, तीनच किलो ना, साडेतीन किलो अं, ह्यांचा खुराक असेल, पेंड वगैरे ते मिक्स सगळे असे हे साधारण चौदा किलोपर्यंत एका टाइमला जात आहे.
हा, साडेतीन किलो. हा, खुराकाचा असं काय मिक्समध्ये हां हा एका टायमाला जातं. आणि कसं आहे, जी सरकी पेंड आहे ती फुगती ना, साधारण ती एक आठ नऊ किलो बनतं.
हां हां. बरं बरं.
त्यामुळं एका टायमाला वीस किलो जातच म्हणायचं त्यांना थोडक्यात. का तर सरकी ते तेरा टोटल सुका चारा असो वल्ला चारा असो राशन ही तेरा किलोमध्ये जातं.
हां हां हां.
त्यामुळं काय अडचण नाही, ती फील्ड एका म्हशीला चांगली होते.
बरं, आता हे सगळे म्हशी आहेत, तुम्ही आता हरियाणावरून आणलेले आहेत का सगळ्या?
टोटल माझी खरेदी आहे.
बरं.
आता घरच्या तयार केलेल्या त्या साईडला आहेत बऱ्यापैकी रेड्या आहेत, एक पस्तीस तीस रेड्या आपण तयार करायला चालू केले, त्यातल्या आठ नऊ दहा रेड्या गाभून गेलेल्या आहेत आपल्या तीन वर्षामध्ये.
तुम्ही विकताय का रेड्या का ठेवताय?
रेड्या विकत नाही आहे, रेड्या ब्रीडिंग हाय ब्रीडिंग तयार केलेलं आहे. आता ही पाठीमागची म्हस बघा, म्हस कशी दिसते बघा, तिच्यावर हाडूक तर आहे का.
हां.
मग ह्या म्हशीची रेडी विकायची म्हणलो आपल्याला इथं आपल्या महाराष्ट्रात काय माहिती आहे का, त्या रेडीला व्हॅल्यू नाही आहे.
नाही नाही. <laughs> हां. बरोबर आहे.
आपल्या गावठी रेडीला कसं आहे, पंढरपूर रेडीला द्या की दोन हजाराला द्या पाच हजाराला, अशी सिस्टीम नाही.
हम्म. बरं बरं.
रेड्या जर पाहिजे असेल तर चांगल्या पद्धतीने आपण हरियाणातनं चांगलं ब्रीडिंग आणू शकतो.
म्हणजे आता हे सगळ्या तुमच्या आता टोटल दोनशे ऐंशी म्हणताय, त्यामध्ये जेवढ्या चांगल्या म्हणजे सगळ्याच म्हशी हरियाणावरून तुम्ही आणलेल्या आहेत.
हम्म हां, टोटल खरेदी आहे माझी, टोटल इन्व्हेस्टमेंट माझी खरेदी आहे.
बरं बरं बरं. आणि हेच बघून अं, शेतकऱ्यांची तुमच्याकडे मागणी यायला लागल्या.
मागणी यायला लागली. हां, याच्या
बरं, आणि मग तेव्हापासून तुम्ही विक्रीचा व्यवसाय चालू केला.
चालू केला. आज तर दोन वर्ष झाले मला विक्री धंदा करतोय.
बरं.
शेतकऱ्याला पाहिजे असेल बाबा त्याच्याकडं थोडंफार इकडं तिकडं मॅनेजमेंट करून व्यवस्थित आपलं चांगली म्हस आणणे, चांगली म्हस देणे, किंवा माझ्या मला नावाला बी जपायचं. एवढं मोठं मला आज पा चार पाच हां चालू केला, पण माझ्या अनुभवातनं व्यवसाय चालू केलाय, पण दुसऱ्याला बी देत असताना चुकीचा द्यायचा नाही ना, शिवी बघणं फार गरजेचं आहे.
बरोबर आहे, साहजिक आहे. नाही, तुम्ही तुमच्या अनुभवातूनच ते व्यवसाय चालू केलेला आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
आता काय लोक भरपूर खोलून बसलेत मार्गदर्शनाचे, ते काय म्हणते त्याला मार्गदर्शनाची सिस्टीम बी चालू केलेली आहे त्यांची, कार्यशाळा वगैरे काढून ठेवले, पैसे भरा हे करा.
जे असेल ते. हां हां, कार्यशाळा वगैरे के- हां हां.
अहो तसलं काय करण्यापेक्षा आहे ना आपण स्वतः केल्याशिवाय अनुभव नाही आहे.
या बघा, काम करा.
हा, आणि स्वतः केल्याशिवाय अनुभव नाही आहे बरं का, हे शंभर टक्के.
हां. नाही, बरोबर आहे.
मी अजून तुम्हाला सांगतो तीन साडेतीन लाखाचं डिझेल टाकून महाराष्ट्रात फिरलोय.
हां.
मी काय एक दोन गोटे बघितलं ना, तब्बल हजार दीड हजार गोटे फिरलेलो माणूस आहे.
बरोबर.
पण कुणीही मार्गदर्शन देत नाही. जो तो आपल्या आपल्या ब्रह्मामध्ये दोन रुपये कमवायला लागलाय, कसं आपल्या खिशात पैसे पडतील.
बरोबर.
आज ही मला सांगा, एखादी खरेदी विक्री व्यवसाय करणारे फार माणसं आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर ही लोक काय आलाय मस्त बघितले, ह्याला कशी ह्याच्या खिशात पडल, ही शेतकरी कसा नेल ना आपलं दोन खिशात कशी पैसे पडतील, ही लक्ष लय मोठं लोकांचं चालू आहे.
हो हो हो. हां. बरोबर आहे.
त्यामुळे तसं नाही, चांगल्या पद्धतीने खरेदी करा, पैसे चांगल्या पद्धतीने लावा आणि तिचं उत्पादन बी चांगल्या पद्धतीने घ्या तुम्ही.
नक्कीच नक्कीच.
हा
आता तुमच्याकडे जो लाट अ, विकायला आलेला आहे, म्हणजे जी गाडी आलेली आहे हरियाणावरून, तर ती आम्हाला बघायला मिळेल का शेतकऱ्यांना?
हा आलेले शंभर टक्के. आता ती गाडी आहे का नाही सेल झालेली आहे, पण तब दहा आपले प्रत्येक सात सतरा सत्तावीसला गाड्या येत असतात गोट्यावरती, काय अडचण नाही, कधीही माणूस आला तर बघ सात सतरा सत्तावीसला दोन तीन दोन प्रत्येक तारखेला दोन तीन दोन तीन गाड्या येतात आपल्या, म्हणजे महिन्यात एक शंभर म्हशी आपल्याकडे सेलला येतात.
हां. महिन्याच्या सात तारखेला सतरा येत, महिन्यात तीन गाड्या येतात.
हा, म्हणजे शेतकऱ्यांसाठी.
बरं बरं बरं.
आता ज्या म्हशी ज्या शेतकऱ्यांनी खरेदी केल्या आहेत ती एकाच शेतकऱ्यांनी खरेदी केल्यात का?
बर, एका शेतकऱ्याने अठरा मशीन एक रेडा घेतलेला आहे त्याने,
ओके. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या ह्यांच्याकडे म्हशी हरियाणावरून आलेल्या आहेत, ज्या शेतकऱ्यांनी मागणी केली होती एक दहा अकरा म्हशी, जे काय सतरा आठ अठरा म्हशी घेतल्यात ना, अठरा अठरा म्हशीने एक रेडा घेतलेला आहे विकत.
अठरा मशीन एक रेडा.
तर ते आपण जाऊन बघूया, ह्यांच्यात दुसरा फार्म आहे, तर त्या फार्मवरती नीट त्या म्हशी सेट करायसाठी ठेवलेल्या आहेत. म्हणजे तिथून इथपर्यंत आल्यानंतर इथलं वातावरण, खाद्य वगैरे ते सगळं मॅनेज करून मग ते शेतकऱ्यांना विकतात. तर कशा प्रकारची प्रोसेस असते ते आपण त्या फार्मवरती जाऊन बघूया. शेतकरी मित्रांनो, आपण आधीचा जो फार्म पाहिलेला आहे तो दोनशे ऐंशी म्हशीचा, टोटल दोनशे दोनशे ऐंशी म्हशीचा तो फार्म होता आणि त्यांचाच हा फार्म आहे. तर इकडं सगळ्या ज्या विक्रीसाठी म्हशी आणलेल्या आहेत, त्यांनी खरेदी करून आणलेल्या आहेत, तर त्या सगळ्या इकडं विक्रीसाठी आलेल्या आहेत. त्याच म्हशी बघतायत आपण. तर आता सध्या या फार्मवर किती म्हशी आहेत?
आता सध्या आपल्याकडे अठरा मशीन एक रेडा आलेला आहे.
बरं,
चांगल्या टॉप क्वालिटीच्या म्हशी आहे त्या पाठीमागे तुम्ही बघताय.
हो,
माझं आणण्याचा उद्देश काय, आपले शेतकरी लोक जे आहेत थोडंसं त्यांची फसवणूक होत असल्यामुळं चांगल्या पद्धतीने आपलं पुढं आपण दोनशे ऐंशी म्हशीवरती काम करतोय आणि कोणाला तर चांगला माल आणून देणं हे माझं एक कर्तव्य आहे, म्हणून मी त्या आज वाटचालीनं काम करतोय.
हम्म हम्म
पुढेही मोठं काम मी चांगल्या पद्धतीने करतोय आणि तसंच सेलचं काम चांगल्या पद्धतीने करतोय. ज्याला पाहिजे असेल तर त्यावेळेस ती येऊन इथं माझ्यापाशी चॉईस करून ज्या त्या रकमेच्या म्हशी आहेत आपल्याजवळ त्या हिशोबाने आपण ती सेल करतो.
हम्म
आपल्यापासून बारा लिटरपासून ते अठरा लिटरपर्यंत वीस लिटरपर्यंत म्हशी मिळते दोन्ही टायमाला.
हम्म दोन्ही टाइम.
हां, दोन्ही टायमाला, एका टायमाला सहा सात सहा सात लिटर. पार्टीवाला आपल्याला बारा लिटरची गॅरंटी देतो. पण मला भक्कम चांगलं माहिती आहे की हरियाणाच्या मोरा नसलची काळधन आहे ती चांगल्या पद्धतीने आपल्याला चौदा पंधरा लिटर प्लसच्या म्हशी चांगल्या निघते त्या.
हम्म हम्म हम्म
आता ही बघा म्हशी कशी आहे ते समजा समध्या म्हशी रेकॉर्ड फेलच्या म्हशी आहेत, सतरा अठरा सतरा अठरा ही सोळा आता सोळा सतरावरती चालू आहे.
हो हो.
चांगल्या पद्धतीच्या मी म्हशी आणायचा प्रयत्न करतो. आणि आता ही दुसऱ्या येताचे आहे.
आता हे किती वेळ त्याच्या येतील सगळं?
टोटल मी जे आत्ताचा लोड अठरा म्हशीचा आणलेला आहे त्याच्यामध्ये एकच म्हस तिसऱ्या येताचे फक्त, बाकीची एक म्हस पहिल्या येताचे ना.
हम्म
टोटल माझ्या सोळा म्हशी आहे का नाही दुसऱ्या वेताचे आणल्या त्या.
दुसऱ्या वेळ आहे सगळ्या.
जशी लोकांची रिक्वायरमेंट असेल त्या हिशोबाने मी ती म्हशी घेऊन येतो तिकडं, मागणीनुसार मी त्यांच्या घेऊन येतो.
हम्म त्या मागणीनुसार तुम्ही.
बाबा मला पहिल्या येताची पाहिजे, दुसऱ्या येताची पाहिजे, तिसऱ्या येताची पाहिजे, चांगली मोठी पाहिजे, दुधाची चांगली पाहिजे, अशा हिशोबाने आपण ती लोकांना शेतकऱ्यांना सप्लाय करतो.
हम्म
इथनं काही अडचण येत नाही आहे. कसं आहे शेवटी मला माझ्या नावाला जपायचं आहे का तर आज तुमचा पहिला व्हिडिओ असेल माझ्या गोट्याचा असेल ते पहिल्या व्हिडिओपासून लोकांनी बघितलेलं आहे मला.
बरोबर आहे. हो हो हो. आपण दोन वर्षापूर्वी घेतले होते मला.
आणि हां, दोन वर्षापूर्वी आपला प- पहिला व्हिडिओ पडला होता आणि आज मी तब्बल तीन साडेतीन चार वर्षानंतर मी तुम्हाला बोलवलेलं आहे.
हो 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 हो
आणि पुढलाही आपण काम करत असताना काळजीपूर्वक मी माझ्या नावाला जपून लोकांना सेल म्हशी देतो.
हो.
म्हणजे नाव जपणं फार माझं कर्तव्य आहे.
बरं, आता ह्या ज्या म्हशी आणलेल्या आहेत तर तिथं खरेदी करायला कोण गेलं होतं आणि ज्या खरेदी केलेल्या आहेत त्या तर तुम्ही शेतकऱ्यापासून केले आहेत का असं व्यापाऱ्यापासून कोणाकडून?
अच्छा, हम्म नाही, टोटल माझा एक मोहन म्हणून माणूस आहे, त्यांच्याबरोबर ती त्यांना काय आता माझ्या जवळजवळ साधारण पहिल्या लोडला मी गेलो होतो, आधीमध्ये जातो आम्ही, का तर काय व्यवहार असतात आमचे मागं पुढे ठेवलेले असतात त्याकरता आम्ही जातो तिथं.
बरं, बरोबर.
पण ही मोहन आहे पूर्णपणे आपल्या संघ आहे का नाही, चांगल्या पद्धतीने काम करतोय. मला अशी म्हस मोहन पाहिजे त्या हिशोबाने ही खरेदी करतो माझी म्हस.
हम्म. बरं
मला कशी क्वालिटी पाहिजे, आता समजा तुम्हाला कुठली पडले ही पडले तर ह्या हिशोबाने ती क्वालिटी शेतकऱ्याला मी आणून देतोय.
बरं
ब राहिले दोन चार हजार रुपये डिफरन्स पडत असतो मागं पुढं कुठल्याही व्यवहारामध्ये.
बरोबर.
तर त्याला सांगत असतो की मोठ्या म्हशी, सुंदर म्हशी, हाईटच्या म्हशी चांगल्या पद्धतीने खरेदी कर, जेणेकरून आमच्या शेतकऱ्याला पुढे जाऊन थोडी लाईफ मिळावं त्याची.
हम्म. बरोबर आहे.
आणि आपल्यातल्या पंढरपुरी म्हशीला थोडं बाकडपळ जादा असल्यामुळं ह्याला दुधाचा लॉंग पॉईंट भरपूर आहे, म्हणून ते आपल्याला परवडतोय. म्हणून तर मी आज तब्बल पाच वर्षापूर्वी पाच वर्ष झालं ह्या गोष्टीला मी काम करतोय मुरा नसलवरती.
हम्म, हम्म.
चांगल्या पद्धतीने बेनिफिट मिळते, चांगल्या पद्धतीने उत्पादन बी होते आणि चांगल्या पद्धतीनं यांचं मेंटेनन्स काहीच नाही आहे.
बरं, आता तिथून खरेदी करताना तुम्ही शेतकऱ्यापासले असतात का असं व्यापाऱ्यापासले असतात?
नाही, पूर्णपणे आपण शेतकऱ्यापासला माल उचलतो.
बरं बरं.
का तर घरोघर घरोघर एक दीडशे दोनशे किलोमीटर ह्याच्यात तिच्या त्याच्या ह्याच्यात त्याच्या सर्व कंड फिरून आहे का नाही आपण साधारण ती म्हशी गोळा करतो.
हम्म. बरं बरं बरं.
हम्म.
म्हणजे एका शेतकऱ्यापासून एकच खरेदी करायचं, दुसऱ्यापासून खरेदी करणं असं कामकाज चालतं.
हां, कामकाज चालू असते आपलं.
मग एका लॉटला किती म्हशी तुम्ही तिथून उचलता, खरेदी करता?
आता कसं आहे माहिती आहे का, ही टोटल अठरा मशीन एक रेडा मी कर्नाटक साईडला दिलेला आहे पूर्णपणे.
बरं बरं बरं. आता ह्याची विक्री झाली का?
हा, समधी विक्री झालेली आहे आपल्यापाशी, माल थांबतच नाही आहे. का तर आपली गॅरंटी पक्की असल्यामुळं आपण पुढे दोनशे अडीचशे म्हशीवरती काम करतोय, त्यामुळे शेतकऱ्याला फसवणूक होण्याची काय कारणच नाही ना.
हम्म. हम्म.
मी इथं आहे, बाजारात नाही ना, दोन चार हजार मिळले निघून गेलो झोला घेऊन आपला, असं तर नाही आहे ना.
बरोबर बरोबर आहे. हम्म. बरोबर.
का तर पूर्णपणे मला चांगल्या पद्धतीने माझ्या फाउंडेशनवरती काम करायचं मुरा नसलवरती, त्यामुळे मला एक चार दोन हजारासाठी खोटं बोलून हे धंदा करायचा नाही आहे.
नाही, बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर.
पहिले मिळू गोष्ट.
आणि आता तुम्ही हे म्हशी आणून किती दिवस झाले साधारण?
म्हशी येऊन आता माझ्याकडं तिसरा चौथा दिवस आहे आणि एक दोन दिवस चांगल्या पद्धतीने सेट झाल्या का ज्यांनी घेतले त्यांना डिलिव्हरी आपण देणार आहे.
हां हां. म्हणजे तुम्ही सेट करून त्याचं दूध किती पिळतंय ते दाखवून शेतकऱ्याला त्यांच्या समोर तुम्ही विक्री करता म्हणजे?
हां हां, समोर ते विक्री करतो. शेतकऱ्याला काय एक टाइम दोन टाइम दूध बघू द्या, अहो पैसे लावायचे म्हणलं दूध बघितलं पाहिजे.
हां. बरोबर आहे, नक्कीच.
बाजारात दूध दाखवतेत का?
नाही.
हा, मग ही ओळखा, मी शेतकरी आहे, इथं दोन टाइम तीन टाइम दूध बघा. मी सांगितले ना बारा लिटर अकरा लिटर निघू द्या, त्याला व्यवहार म्हणायचा.
हां.
उगं माझे चौदा आणि अठरा आणि सोळा त्या क्वालिटीच्याही म्हशी येतात आपल्याकडे, नाही असं नाही आहे, पण ते दोन्ही टायमाला पिळून बघणं फार गरजेचं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. शेतकऱ्याच्या मागणीनुसार येते ते.
येते त्या काय अडचण नाही.
म्हणजे जास्त दूध दुधाची असले का जास्त किंमत थोडीशी वाढणार, कमी दूध.
हा, थोडी किंमत वाढत राहत असते, त्याची काय अडचण नसते.
हां. हम्म, हम्म.
शेवटी कसं आहे, बाहेरच्या आपण देशातनं राज्यातनं आणतोय, त्यामुळे ते क्वालिटीवर पैसे लागणारच आहे शंभर टक्के, त्याची काय अडचणच नाही.
राज्यातून राज्यातून. हम्म, हम्म. बरोबर आहे. म्हणजे तुम्ही एकदम अं, शेतकऱ्यांना हिथं आणल्यानंतर सेट करून,
सेट झाल्याशिवाय मी म्हसच पास करत नाही पुढं.
बरोबर, आणली आणि लगेच दुसऱ्या दिवशी दिली.
हा, नाही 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 अजिबात तशी करायची नाही अजिबात.
हां
कमीत कमी आहे का नाही पाच दिवस आपल्या दारात ठेवायचे पूर्णपणे.
हां.
त्याला जे काय शिजवून द्यायचं मटेरियल असतं ते पार्टीवाला करतं पूर्णपणे, ते शिजवून दोन टाईम तीन टाईम ते देणं, परत पूर्णपणे म्हस ट्रेसमधनं बाहेर काढणे, ट्रॅव्हलिंगमधनं सात आठ दिवस आलेले असतात, पूर्ण सेट करूनच म्हस पुढल्या पार्टीला आपण
बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण लाईव्ह मिल्किंग पाहिलेली आहे. तर मी स्वतः इथं थांबून अं, जर त्यांनी सांगितलेल्या प्रमाणे तेवढं दूध निघतंय का तर आपण पाहिलेलं आहे. तर ही यांच्या पाठीमागची जी म्हैस बघताय, तर ह्या म्हशीचं आपण लाईव्ह मिल्किंग पाहिलेलं आहे. तर ही साडेआठ नऊ लिटर पर्यंतची बा बादली आहे. ही बादली भरून ह्यामध्ये एक अं, लिटर ते दीड लिटर पर्यंत दूध आहे, म्हणजे एक दहा लिटर पर्यंत दूध गेलेलं आहे एका टायमिंगचं.
शंभर टक्के.
तर भैयाला ह्यांनीच धार काढलेली आहे, तर भैयांना विचारूया आपण. तर अं, किती लिटर पर्यंत कॅपॅसिटी किती आहे ह्याची
के कैपेसिटी कभी उन्नीस लीटर से बीस लीटर के अंदर में देगा, बीस लीटर के आसपास है.
दोनों टाइम का.
बीस लीटर के आसपास दोन टाइप का.
हाँ, दो टाइम का, दो टाइम।
अभी कितना होगा?
ये दस लीटर के आसपास बैठेगा.
दस लीटर के आसपास.
हाँ, बच्चा का भी ये आधा लीटर छोड़ा, एक लीटर.
अच्छा, तो दोनों टाइम का मिलकर बीस लीटर तक बीस लीटर तक जाएगा.
हाँ, बीस लीटर, हाँ बीस लीटर, हाँ बीस लीटर जाएगा.
ओके. तर हे बघा, तर आपण टाइम लॅप लावून सुद्धा मी लावलेला आहे. त्यामध्ये आपण तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे धार काढलेली आणि एका बादलीत दूध बसलेलं नाही, दुसऱ्या बादलीत एक लिटर दीड लिटरच्या आसपास दूध आहे. तर बाकीची माहिती आपण त्यांना विचारूया. तर मी तर जर एखाद्या शेतकऱ्याला म्हैस तुमच्याकडे मागणी खरेदी करायची असेल तर कशी प्रोसेस आहे, कसं त्यांना माहिती देतो तुम्ही, तर कशी?
हम्म बर, कसं आहे माहिती आहे का, मी म्हस विकायच्या आधी आधी पुढं आपला गोठा मोठा लाट आहे, दोनशे अडीचशे म्हशीवरती आपण काम करतोय.
हम्म. हां हां हां
पूर्णपणे शेतकऱ्याला विश्वासमध्ये घेणे, त्याला व्यवस्थित गायडन्समध्ये उतरणे हे माझं काम आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर दोन म्हशी असो, दहा म्हशी असो, पाच म्हशी असो, पंधरा म्हशी घेऊ, वीस म्हशी घेऊ, चांगल्या पद्धतीने.
हम्म.
आता तुम्ही बघितलं भैया लोकांची किती लाईन माझ्याकडे मोठी आहे.
हो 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 हो
मी एक भैयापासून बिझनेस चालू केला होता, आज तब्बल माझ्याकडे अकरा भैया लोक कामं करतात.
हां
माझा बिझनेस वरती गेलाय, खाली आलेला नाही.
बरोबर.
त्यामुळं जो क्वांटिटीमध्ये चांगल्या पद्धतीने काम करत असेल तर त्याला आपण चांगल्या पद्धतीने भैया बी देतो आणि आपलं मार्गदर्शन बी देतो त्याला.
हम्म. हम्म हम्म. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला फार्मवर भैया पाहिजे असेल किंवा त्यांना मार्गदर्शन पाहिजे तर तुमच्याकडे आहेत?
शंभर टक्के शंभर आपल्याकडं अवेलेबल होऊन जाईल, काही अडचण नाही.
हां
किंवा तुम्ही एखाद्याला बजेट मोठा आहे त्याचं, पंधरा म्हशी घेणार आहे, दहा म्हशी घेणार आहे, त्याला बाह्या मार्गदर्शन इथं जर आपल्याकडं म्हशी खरेदी विक्री झाली, आपल्याकडे जर खरेदी केल्या तर त्यांनी चांगल्या पद्धतीने एक दोन दिवस माझ्यापाशी राहून येऊन पुढं काय काम माझं चालू आहे किंवा इथं सेलच्या गोट्यामध्ये काय काम, हे सेलचं गोटा तर माझा काही नेहमी भरलेला नसतोय, पण ज्याच्या वेळेस तुम्ही बघतच जाचाल त्यावेळेस माझ्याकडे म्हशी खरेदी विक्रीच्या येतातच असतात.
हां हम्म. येतात.
आणि चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला आपण गायडन्समध्ये बसवून व्यवस्थित चांगल्या बजेटमध्ये म्हस बसवून तर आपण देणार.
हम्म.
आपल्याकडं टॉप टू बॉटम रेट आहेत म्हशीचे, एक लाख तीस हजारापासून ते एक लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत म्हस मिळते.
हम्म. बर.
सांगते आता ही तुम्ही बघितलेली दहा दहा लिटरची म्हस खरेदी करत असताना मी फक्त हाईट लेवल आणि चांगल्या पद्धतीनं दूध आपल्यापाशी निघावं.
ही हां हां. आता एखाद्या शेतकरी ह्या रे आता हे जे वीस लिटर पर्यंत दूध देणार आहे तर साधारण काय किंमत जाईल का?
बरं बरं. आता ह्याची किंमत सरासरी बघा एक साठ एक पासष्टच्या आसपास जाईल.
हम्म हम्म.
एक लाख तीस हजारापासून ते एक लाख पंच्याहत्तर हजारपर्यंत म्हशी तयार होते. आता त्याच्या पुढं ती पलीकडची म्हशी चांगल्या बघितलेली तुम्ही, त्याच्यामध्ये कसं आहे थोडंसं कॉम्प्रोमाइज करून कमी जास्त होऊ शकतं, त्याची काही अडचण नाही.
हो हो हो. ते कमी जास्त होतं काय? आणि जर समजा एखाद्या शेतकऱ्याला एक म्हैस जरी खरेदी करायची म्हणले तुमच्याकडे तर मिळेल का?
बरं बरं.
एक पासून दहा पाच?
एक पासून शंभर पर्यंत मी क्वांटिटी तुम्हाला दहा दिवसात देऊ शकतोय, त्यामुळे काही अडचण नाही.
बर बर. हम्म.
स्वामी समर्थ डेअरी फार्म आज यूट्यूबला तुम्ही आज पहिला व्हिडिओ नाही, आपले तीन व्हिडिओ आहेत.
हो हो हो.
कुठून मी कशी सुरुवात केली पूर्ण माझं रेकॉर्ड तुमच्या चॅनलला आहे.
हम्म. हम्म.
स्टार्टपासून मी कुठल्या धावणीवरती काम केलं आणि किती कमी जाग्यामध्ये किती उत्पादन मोठं घेतलंय, सुरुवातीपासून माझं व्हिडिओ तुमच्या चॅनलवरती आहे.
हो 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 सुरुवातीला पाहिलं आपण. हां. हो.
त्यामुळे ती बघितलं तरी लोकांना काही अडचण येणार नाही.
आणि जर एखाद्या शेतकऱ्याला ऑर्डर करायचे असतील तर म्हणजे त्यांना आधी इथं येऊन तुम्ही तुमचा फार्म दाखवता, कसं नियोजन दाखवता, मगच त्यांना पुढले काय असेल ते व्यवहार वगैरे बातचीत.
बर, हो, फार्म दाखवणार, बरोबर, बातचीत होणार, आपली चर्चा होणार, चर्चा होणार.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर मुरा जातीच्या टॉप क्वालिटीच्या आणि एकदम विश्वासू जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील आणि ह्यांच्याकडे वीस लिटरपर्यंत सुद्धा दूध देणाऱ्या म्हशी आहेत, टॉप क्वालिटीच्या एकदम आहेत, तर तुम्ही एक वेळ या या फार्मवरती, श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म वझरे ना, वझरे सांगोलामध्ये, तर या फार्मवरती या.
वझरे.
सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठा हा डेअरी फार्म आहे. तुम्हाला इथं खात्रीशीर मोरा म्हशी भेटतील आणि येऊन तुम्ही दूध चेक चेक करू शकता आणि मग खरेदी करू शकता. तर व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता आणि यांच्याकडून माहिती घेऊ शकता. तर धन्यवाद एवढा वेळ आणि माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे.
नमस्ते नमस्ते.
तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ, आजची माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये माहिती, नवीन माहिती, नवीन व्हिडिओ.
आज आपल्याकडे बघा ही टॉप क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. अठरा म्हशीने एक रेडा आलेला आहे स्वामी समर्थ डेअरी फार्म इथे. आणि ह्या म्हशीचं बघा रेकॉर्ड साधारण आहे का नाही सतरा ते अठरा लिटर पिळण्याचं मायलेज आहे हिचं. आणि तिचीच बहीण आहे ही शेजारची जोडी आहे, या जोडीवरती दूध चालू आहे आता दोन्ही टायमाला बघा साधारण आपल्याकडे आहे ना पस्तीस छत्तीस लिटर दूध जोडीवरती चाललंय. त्यामुळं एक म्हस सतरा अठरा ही सोळा सतरा लिटरवरती चालू आहे आता सध्या. हे टॉप क्वालिटीचं ब्रिडिंग आहे, मुरा नसल म्हणते त्याला. चांगल्या पद्धतीने हाईट बघा, याची उंची बघा, म्हशीचे हा सेहत बघा कसा आहे, किती फास्ट म्हस आहे बघा. आणि पूर्ण सोम चमडी म्हणते त्याला. चांगल्या क्वालिटीचा ऑर्डर बघा तिची, बघा किती टॉप क्वालिटीचं म्हशी आहे ते. बघा मित्रांनो, ही म्हस जी आहे ती बघा किती हाईट बीट किती, तिचे ठेवणं बिवणं किती, उंच किती. ह्या म्हशीची कॅपॅसिटी साधारण आहे का नाही, आम्ही परवा दिवशी दूध मोजलं गाडीतनं उतरल्यानंतर आम्हाला साडे नऊ लिटर दूध हिचं त्या दिवशी गावलं. पण आज शंभर टक्के तुम्हाला सांगतो, आता आपण लाईव्हमध्ये धार बी काढणार आहे, कमीत कमी आहे का नाही दोन्ही टायमाला वीस लिटर चालावं ही माझी अपेक्षा आहे म्हशीकडं. आणि म्हशीची हाईट बघा किती, चांगली चौट किती, पूर्णपणे कासोटा बघा तिचा, चांगल्या पद्धतीने ठेवून किसे ठेवले. आपण हे असताना तिसऱ्या वेताची म्हस आहे आणि टॉप क्वालिटीचं ब्रिडिंग म्हणतात ह्याला. कुठली शिंग बघा तिची, हाईट बघा तिची, कसं ठेवण्याची रचना कशी आहे तिची. आता वेल्यामध्ये थोडंसं अंग उघडं पडले, ही एक महिन्यानंतर म्हस जर बघायला गेलं तर माझ्या हिशोबाने वीस लिटर क्रॉसिंग म्हस चालायला पाहिजे, ही असा तिचा रेकॉर्ड आहे या म्हशीचं.